नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. डोंबिवली ते कल्याण दरम्यानच्या लोकल प्रवासामध्ये एक मराठी विद्यार्थ्याने मारहाणीच्या प्रकरणामुळे तणावाखाली येऊन राहत्या घरी गळफास घेऊन केली आत्महत्या. याबाबत पोलीस तपास सुरू झाला असून अधिक माहिती देताना कल्याणचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री कल्याणजी घेटे यांनी सांगितले की,
कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत तिसगाव येथील सहजीवन सोसायटीमधील एक एकोणावीस वर्षाचा मुलगा अर्णव खैरे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या मुलाच्या वडिलांनी पोलीस स्टेशनला येऊन सांगितले की काल लोकलमध्ये जात असताना चढण्यावरून काही मुलांसोबत त्याचा वाद झाला. त्या वादामुळे त्या मुलांनी अर्णवला मारहाण केली. त्या मानसिक तणावातून त्याने घरी येऊन गळफास घेऊन आत्महत्या केली असावी असा त्याच्या वडिलांनी संशय व्यक्त केला आहे. त्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आमचे महिला पोलीस अधिकारी तोडकर पुढील तपास करीत आहे. तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गुरव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा एडीआरचा तपास चालू आहे. मुलगा काय करतो असे विचारत असता त्यांनी मुलगा कॉलेजमध्ये शिक्षणासाठी जात होता असे सांगितले. वाद कशाहून झाला असे विचारल्यावर त्यांनी सांगितले की वर चढण्यावरून त्यांचा वाद झाला. त्यानंतर त्या मुलांनी तू मराठी आहे का, तर मराठीत बोल, हिंदीत कशाला बोलतोय असे म्हणत त्याला मारहाण केली. त्या अनुषंगाने चौकशी करत पुढील तपास करण्यात येत आहे. रेल्वे स्टेशनवरील काही लोकांनी विचारपूस केली, तसेच सीसीटीव्ही तपासून पुढील कार्यवाही करू असे सांगण्यात आले आहे. या अशा हिंदी मराठी भाषेच्या वादावरून एक निष्पाप मुलाचा बळी गेला असून यापुढे या हिंदी मराठीच्या वादामुळे आणखीन किती बळी जातील सांगता येत नाही. म्हणून राज्य शासनाने लवकरात लवकर हा हिंदी मराठी वाद कायमचा सोडवावा अशा प्रकारची प्रतिक्रिया लोकांनी देत त्यांच्याकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
अ, कोळशेवाडी पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये अ, सहजीवन सोसायटी आहे तिसगावला. तेथे एक एकोणीस वर्षाचा मुलगा अर्णव खरे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन अ, आत्महत्या केलेली आहे अशी माहिती मिळाल्यानंतर अ, आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे, एडीआर दाखल केलेला आहे. अ, त्याची हकीकत अशी आहे की त्यांच्या वडिलांनी पोलीस स्टेशनला येऊन सांगितलेलं आहे की कालच्या दिवशी अम, ट्रेनमध्ये मुलगा जात असताना त्याचा अ, गाडीत चढण्यावरनं गर्दीमध्ये काही मुलांशी वाद झाला आणि त्या मुलांनी मारलं, त्याच्या तो मानसिक तणावाखाली होता, त्या कारणास्तव त्यांनी घरी येऊन आत्महत्या केली असावी असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही एडीआरच्या दाखल केलेला आहे. आमच्या महिला पोलीस अधिकारी तोडकर तपास करीत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गुरव साहेब आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास आमचा चालू आहे एडीआरचा.
हा जो मुलगा आहे, हा काय करत होता, ठाण्याला कशाला चालला होता?
मुलगा हा शिक्षणासाठी केळकर कॉलेजला जातो असं त्याच्या वडिलांनी आतापर्यंत आम्हाला सांगितलेलं आहे.
जी ट्रेनमध्ये अं, जी मारामारी झाली ती का हिंदी भाषेला मराठी भाषेत जाऊन झाली?
त्यांच्या बोलण्यावरनं अ, असं सांगितलं आहे, त्यांच्या खबरमध्ये आहे की पुढे जाण्यावरनं मराठी का बोलतो, हिंदी का बोलतो, असं मराठी बोल, अ, मराठी मुलांनीच मराठी अ, हिंदीत कशाला बोलतोय असं विचारणा केली होती, असं त्यांचं म्हणणं आहे खबरमध्ये. अ, त्या अनुषंगाने सविस्तर अ, चौकशी आणि अ, तपास करण्यात येत आहे. अ, रेल्वे स्टेशनच्या काही अ, लोकांना विचारपूस होईल आणि सीसीटीव्ही फुटेज वगैरे घेऊन आम्ही पुढील तपास करू.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.